नगर शहरातील पर्जन्येश्वर मंदिराजवळ दातरंगे मळा नालेगाव परिसरात अवैधरित्या सुरू असलेल्या गॅस रिफिलिंग सेंटरवर तोफखाना पोलिसांनी छापा टाकून घरगुती आणि व्यापारी वापराच्या एक्केचाळीस गॅस टाक्या, इलेक्ट्रिक मोटर, त्यास गॅस रिफिलिंग करता लावलेले मशीन आणि इतर साहित्य असा एकूण दोन लाख एकोणतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. एका पत्र्याच्या शेडच्या आडोशाला मनोज वसंत कोंडके नावाचा इसम बेकायदेशीररित्या शासनाचा कोणताही परवाना नसताना गॅस कंपनीच्या घरगुती आणि कमर्शियल गॅस टाक्याजवळ बाळगून लोकांच्या जीवितास धोका निर्माण होईल अशा प्रकारे गॅस टाकीतून गॅस काढून तो एल पी जी वाहनामध्ये अनधिकृतरित्या रिफिलिंग करत असल्याची माहिती तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळाली. या माहितीच्या आधारे त्यांच्या पथकाने छापा टाकून ही कारवाई केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे, दत्तात्रय जपे, सुनील शिरसाट, दिनेश मोरे, भानुदास खेडकर, संदीप धामणे, वसीम पठाण, अहमद इनामदार, सुधीर खाडे, त्रिभुवन सतीश, सतीश भवर, दत्तात्रय कोतकर, शिरीष तरटे, सुमित गवळी भापसे यांनी केले आहे.